आदिवासी ग्राम खिरपाणीमध्ये कपडे वाटप उत्साहात संपन्न. मानवसेवा विकास फाउंडेशन कडून लवकरात लवकर शालेय साहित्य, स्कूल बॅग आणि पेन वही वाटप करणार Dr Nandkishor Patil. मानवसेवा विकास फाउंडेशन संस्थेचा सामाजिक उपक्रम. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करावे आणि आपले मत कमेंटद्वारे नक्की नोंदवा. मानवसेवा विकास फाउंडेशनच्या वतीने दरवर्षीप्रमाणे चिखलदरा तालुक्यातील आदिवासी गाव खिरपाणीमध्ये 17 डिसेंबरला कपडे वाटप करण्यात आले. यावेळी खिरपाणी गावातील 91 परिवाराला 545 नागरिकांना कपड्याचे वितरण करण्यात आले. लहान मुलांना कपडे व स्वेटर, तरुणांना टी शर्ट पॅन्ट, युवतींना पंजाबी ड्रेस व साडी, महिलांना साडी, वृद्ध आजींना लुगडे व वृद्ध पुरुषांना सदरा धोतर वितरित करण्यात आले. यावेळी अंजनगावचे प्रख्यात लेखक व समाजसेवक.